नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण हिंडाल्को या कंपनीचे दुसऱ्या तिमाहीचे आकडे बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, कंपनीचे जे आकडे आहेत ते आपल्याला करोडमध्ये बघायला मिळणार आहेत. त्यानंतर तुम्ही सिक्वेन्स सुद्धा बघू शकता, नऊ सहा नऊ. हिंडाल्को या कंपनीने सप्टेंबर तिमाहीमध्ये टोटल रेव्हेन्यू जनरेट केला आहे सहासष्ट हजार सातशे एकाहत्तर करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता चौसष्ट हजार आठशे चौतीस करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल रेव्हेन्यू होता एकोणसाठ हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर करोड. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये आपल्याला रेव्हेन्यूमध्ये वाढ बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा जर बघितलं तर आपल्याला रेव्हेन्यूमध्ये मोठी वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीने जो रेव्हेन्यू जनरेट केला त्यासाठी कंपनीचा टोटल खर्च जर आपण बघितला तर तो साठ हजार पन्नास करोड इतका खर्च आपल्याला बघायला मिळतोय आणि मागच्या तिमाहीमध्ये कंपनीचा टोटल खर्च झाला होता एकोणसाठ हजार एकशे साठ करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा टोटल खर्च झाला होता त्रेपन्न हजार एकशे एकवीस करोड. म्हणजे जसा रेव्हेन्यू वाढला तसा खर्च सुद्धा आपल्याला वाढताना पाहायला मिळाला आहे. त्यानंतर सर्व एक्सपेन्सेस आणि टॅक्स वगैरे कट करून कंपनीचा नेट प्रॉफिट जर आपण बघितलं तर सप्टेंबर तिमाहीचं नेट प्रॉफिट आहे चार हजार सातशे एक्केचाळीस करोड. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचं नेट प्रॉफिट होतं चार हजार चार करोड आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचं नेट प्रॉफिट होतं तीन हजार नऊशे नऊ करोड. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टरमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळतेच, परंतु इयर ऑन इयर जर बघितलं तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा ई पी एस जर आपण बघितला तर सप्टेंबर तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस आहे एकवीस रुपये आणि पस्तीस पैसे. पहिल्या तिमाहीमध्ये कंपनीचा ई पी एस होता अठरा रुपये आणि झिरो तीन पैसे आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा ई पी एस होता सतरा रुपये आणि एकोणसाठ पैसे. म्हणजे आपल्याला इथं सुद्धा क्वार्टर ऑन क्वार्टर आणि इयर ऑन इयर कंपनीच्या ई पी एसमध्ये सुद्धा वाढ झाल्याचं बघायला मिळते. थोडक्यात हिंडल्को या कंपनीचा निष्कर्ष काय आहे? या तिमाहीत कंपनीने काय केलं? दमदार कामगिरी दाखवली आहे. रेव्हेन्यू सहासष्ट हजारांच्या वर गेला आहे आणि नेट प्रॉफिट जवळजवळ चार हजार सातशे करोडच्या वरती पोहोचला आहे. मागच्या तिमाहीच्या तुलनेत विक्री, नफा आणि ई पी एस या तिन्ही गोष्टीमध्ये आपल्याला वाढ बघायला मिळाली. खर्च थोडा वाढला आहे, परंतु मार्जिन मात्र आपल्याला स्थिर बघायला मिळाले. एकूणच हा निकाल गुंतवणूकदारांसाठी एकदम पॉझिटिव्ह मानला जातो. तर ही होती आपली हिंडाल्को या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.